नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार जालमसिंग सुतुम पवार, राहणार इस्लामपूर, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार यांनी उमेदवारी दाखल केली आहे. आपल्या नंदुरबार जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी आपली उमेदवारी केली आहे. प्रत्येक शहर, गाव व दुर्गम भागातील उर्वरित राहिलेली कामे, रस्ते, शुद्ध पिण्याचे पाणी, परराज्यात मजुरांचे स्थलांतर रोखण्यासाठी तसेच बेरोजगार तरुणांच्या रोजगारासाठी आपल्या जिल्ह्यात औद्योगिक वसाहत निर्माण करणे, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सुविधा तसेच घरकुल योजना व शेतकऱ्यांच्या मालासाठी हमीभावासाठी प्रयत्न, शेतीसाठी पाण्याची व्यवस्था करणे, बचत गटामार्फत महिलांना सक्षम करणे तसेच जिल्ह्यातील विकास करण्यासाठी त्यांनी आपली उमेदवारी केली आहे.
उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मी पूर्वीपासून राजकारणात सक्रिय आहे व एकोणावीसशे पंच्याण्णवपासून मी इस्लामपूर गावाचा प्रतिनिधी म्हणून सरपंच पदास पद हे कायमस्वरूपी माझ्या घरात आहे. म्हणून मी आज रोजी एक लोकसभा नंदुरबारमध्ये माझ्या उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. कारण जिल्ह्या जिल्ह्याच्या विकासासाठी मी रात्रंदिवस झगडणार आहे. म्हणून मी गरीब लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, पाण्याचे प्रश्न सोडवण्यासाठी, स्थलांतर रोखण्यासाठी, तसेच मराठवाडा आणि गुजरातला जे लोक जातात त्यांचे स्थलांतर थांबवण्यासाठी मी माझ्या नंदुरबार जिल्ह्याच्या विकासाच्या कामासाठी अर्ज दाखल केलेला आहे. सर्व नंदुरबार जिल्ह्यातील गरीब मतदार बंधू आणि भगिनींना आणि ज्येष्ठ नागरिकांना माझी नम्र विनंती आहे की मी अपक्ष उमेदवारी केलेली आहे आणि माझी निशाणी आहे आहे ट्रक. या आठ नंबरच्या ट्रक या निशाणीवर बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी मला विजय करा, जेणेकरून तुमचे सेवा करायची संधी मला या आपल्या ग्रामीण भागात मिळेल.